नमस्कार, मी Dr. Amol Annadate. ज्या मुलांना तोत्रेपणाचा त्रास आहे, बोलताना अडखळतात किंवा पहिला शब्द ज्यांना सुरू करायला थोडासा त्रास होतो, तुम्ही असं बऱ्याचदा काही मुलं बोलतात, ही सगळी जी समस्या असलेली मुलं आहेत, पहिले तर यांना speech therapy गरजेची असते. speech therapy म्हणजे बोलायला शिकवणारे जे थेरपिस्ट असतात, तर हे नियमित करावं लागतं. पण बरीच लोकं ज्यांच्या शहरामध्ये स्पीच थेरपिस्ट अवेलेबल नाही आहे किंवा speech therapy करत जर ह्या मुलांनी रामरक्षा हे स्तोत्र रोज वाचलं किंवा आईने रामरक्षा म्हटली, एक श्लोक म्हटला, त्याच्या मागे मुलाने तो श्लोक रिपीट केला, तर या मुलांना तोत्रेपणामध्ये, बोबडेपणामध्ये, अडखळत बोलण्यामध्ये किंवा बोलायला सुरुवात करायला त्रास होत असल्यास त्याच्यावर फरक पडू शकतो. याच्यामध्ये अध्यात्माचा भाग आहे तो थोडासा सोड आपण बाजूला ठेवूया. एक डॉक्टर म्हणून याच्यातला वैज्ञानिक भाग काय आहे ते थोडंसं समजून सांगा. तुम्हाला वाटत असेल हे अरे M D M B B S M D बालरोगतज्ञ आहे आणि हे डॉक्टर म्हणतायत की तुम्ही बोबडे बोलत असाल तर तुम्ही रामरक्षा वाचा, असं कसं रामरक्षेने बरं होईल? तर याच्या आधी मी एक गोष्ट घे की स्पीच थेरपीला मी जे सांगतोय तो काही पर्याय शंभर टक्के पर्याय असू शकत नाही. तुम्हाला स्पीच थेरपिस्टकडे गेलं पाहिजे, याच्या सोबत करायची ही गोष्ट आहे ज्यांनी नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर याच्या मागचं विज्ञान काय ते तुम्ही समजून घ्या की रामरक्षा स्तोत्र असं आहे ज्याच्यामध्ये बरेच जिभेला वळण देणारे शब्द आहे, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये टंग ट्विस्टर्स म्हणतो. या मुलांचा काय असतो, जे ओठ किंवा जे जीभ किंवा जीभ टाळूला लावून लावून काही शब्द बोलायचे असतात ते त्यांची जीभ वळत नसते. तर रामरक्षेमध्ये जे श्लोक आहेत त्याच्यामुळे जीभ ही उत्तम प्र प्रकारे वळायला लागेल आणि त्याच्यामुळे या मुलांना बोलायला मदत होईल, फरक पडेल. हा याच्यातला वैज्ञानिक भाग नीट समजून घ्या. तुम्हाला चला म्हणजे माझं रेकमेंडेशन असेल की पूर्ण स्तोत्रच वाचा, एक दहा मिनिटं लागतील हळूहळू जरी वाचलं तर. चला तुम्हाला मुलगा लहान आहे अजून, पूर्ण स्तोत्र वाचायला शक्य नाहीये, होत नाहीये, तर रामरक्षेच्या ज्या शेवटच्या दोन ओळी ज्या आहेत ते शे त्या स्तोत्राच्या, त्या जबरदस्त टंग ट्विस्टर आहेत, तर त्या तरी तुम्ही नक्की वाचा. एक अकरा वेळा त्या मुलाला किंवा पंधरा वेळा वीस वेळा रिपीट करायला लावा, पण कमीत कमी दहा बारा वेळा तरी त्यांनी त्या रिपीट करायला पाहिजे. मी त्या पटकन तुम्हाला म्हणून दाखवतो बघा. शेवटच्या दोन ओळी आहेत रामरक्षेच्या स्तोत्राच्या. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. बघा किती सगळे शब्द एकमेकांमध्ये टंग ट्विस्टर आहेत. तर तुम्ही हे नक्की करा.
तुम्हाला काही अनुभव जर आला की तोत्रेपणाला याच्यातून फरक पडतोय तर कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ मग त्यावेळी तुम्ही इतरांशी ज्यांना तोत्रेपणाचा त्रास आहे त्यांच्या आईवडिलांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.